या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच, श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. सोलापूरमध्ये जागतिक दर्जाचे शंकरशेठ साबळे I hospital सुरू, नितीन देसाई यांची माहिती. सोलापूरकरांसाठी अत्याधुनिक नेत्रसेवेचं नवयुग सुरू होत आहे. पीबीएमएचे H V Desai I hospital Pune आणि संकरा I foundation USA यांच्या सहयोगातून साकारलेलं शंकरशेठ साबळे I hospital लवकरच शहराच्या सेवेत दाखल होत आहे. खेड बार्शी रोड येथील दोन एकर जागेवर चोपन्न हजार चौरस फूट परिसरात उभारलेलं हे आधुनिक रुग्णालय सोलापूर व परिसरातील रुग्णांसाठी उच्च गुणवत्तेच्या नेत्रचिकित्सा सुविधा प्रदान करणार आहे. पंचवीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या उद्घाटन सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून संकरा I foundation युएसएचे विश्वस्त दिव्योगी पाटील, रिपीट, युएसएचे विश्वस्त दिव्यगी पटेल, तर सन्मान्य पाहुणे म्हणून कल्पतरू फाउंडेशन युएसएचे संचालक अमोल कुलकर्णी आणि प्रतिभा बाचल उपस्थित राहणार आहेत. यावेळी दोन्ही संस्थांचे विश्वस्त, संचालक, पदाधिकारी, वैद्यकीय तज्ज्ञ उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती हॉस्पिटलचे चेअरमन नितीन देसाई यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान, रुग्णालयासाठीची जागा सोलापूरचे उद्योगपती कुमार कराजगी यांची दान केली असून प्रमुख दाते सुधीर साबळे व कुटुंबीय यांचं महत्वाचं योगदान आहे. या उभारणीसाठी संकरा I foundation युएसएचे विशेष सहकार्य लाभलंय. जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधा, अग्रगण्य नेत्रतज्ञ आणि कुशल कर्मचाऱ्यांमुळे हे केंद्र अत्याधुनिक नेत्रचिकित्सेसाठी मोठं केंद्र ठरणार आहे. प्रारंभी व्यापक नेत्र तपासणी, निदान सेवा आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया सुरू होणार आहे. उद्घाटनानंतर सेवा टप्प्याटप्प्याने वाढवल्या जाणार आहेत. सोलापूरकरांसाठी एक महत्वपूर्ण व ऐतिहासिक बाब ठरणार आहे. आधुनिक नेत्रसेवेचा नवा अध्याय शहरात सुरू होतोय.
Pandey, Chief Medical Director, H V Desai Eye Hospital, Pune आणि सोलापूर. आम्ही इथे मेनली मोतीबिंदू शस्त्रक्रिया हे लार्ज प्रमाणामध्ये चांगल्या क्वालिटीच्या, आधुनिक पद्धतीच्या लेन्सेस घालून करणार आहे आणि पुढच्या फेजमध्ये जसं रेटिनल सर्जरीज, तिरळेपणाच्या सर्जरीज, लहान मुलांच्या शस्त्रक्रिया, कॉर्नियावर डि डिसिजेस त्याच्या ऑपरेशन्स, अशा प्रकारचे हे आम्ही पुढं काम वाढवणार आहे. पण मेनली पहिल्या टप्प्यामध्ये मोतीबिंदूवर आम्ही कॉन्सन्ट्रेट करणार आहे, कारण डोळ्यामध्ये जर पाहिलं तर ऐंशी टक्के हा मोतीबिंदूचा प्रॉब्लेम असतो लोकांचा. तो आधी आपण आणि गोरगरीब जनतेसाठी हे मेन हॉस्पिटल आहे. आपल्याला मेन रुरल एरियामध्ये ज्यांना गरज पाहिजे आणि ज्यांना आधुनिक ट्रीटमेंट पाहिजे, अशा पद्धतीची ही ट्रीटमेंट आपण या हॉस्पिटलमध्ये घेणार आहे. ते मेन एम ऑब्जेक्टिव्ह आपलं या संस्थेचं आहे. तर त्याच्यासाठी आम्ही स्टेट ऑफ आर्ट कॅटरॅक्ट सर्जरीकडे पहिल्या वर्षी तरी आम्ही हे कॉन्सन्ट्रेट करू. बाकीच्या जे सर्व्हिसेस आहेत, आपल्याला पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक इन्स्ट्रुमेंट्स आहे, ते आपण पुणे सोलापूर काय फार लांब नाही, तीन तासात माणूस येतो. तर आपण हे सगळे पेशंट्स पुण्याला पण ट्रान्सफर करून आपण शस्त्रक्रिया करू हायर लेवलची आणि पुढे वर्षाच्या एक दोन वर्षांनी बाकीच्या सर्व्हिसेस पण आपण या हॉस्पिटलमध्ये इथे सुरू करायचा आपला उपक्रम आहे.
ओके.
माझ्या वडिलांच्या नावाने हे ना हॉस्पिटल चालू केलेले आहे आणि गेले वीस वर्ष मी या हॉस्पिटलशी ब्लाइंडमॅन असोसिएशनशी संबंधित आहे आणि तिथलं काम देखील आम्ही करतच असतो. त्यात या पु- सोलापूरचा माझा जुना संबंध असल्यामुळे वडिलांच्या नावाने काहीतरी व्हावं अशी इच्छा होती, त्यामुळे आम्ही हे हॉस्पिटल केलेलं आहे आणि त्याप्रमाणे हे चा चांगलं चालणार आहे याची मला खात्री आहे, कारण आजपर्यंत माझा अनुभव आणि एकंदर आमची क कार्य करायची पद्धत या- याबाबत आम्ही कॉन्फिडंट आहोत. आम्हाला त्याचे नक्कीच आम्ही चांगलं सक्सेसफुल होऊ. आणि आणि आठ लाख प- पन्नास हजार आम्ही सर्जरी आजपर्यंत केलेलं आहे, तर त्याच्यात प- पाच लाख फ्री आहेत. तसंच प- प्रमाण इथे देखील होणार आहे आणि ते नक्कीच होईल. आत्तापर्यंत आम्ही अकराशे केलेले आहेत फ्री इथे आणि जवळजवळ एकोणपन्नास बेडचं आम्हाला हॉस्पिटलची परमिशन मिळालेली आहे. त्याप्रमाणे हे चांगलं चालणार आहे याची मला खात्री आहे. धन्यवाद.
ते सगळे आमचे बंधूंना भगिनींना पुन्हा ब्लाइंडमॅनतर्फे मी नमस्कार करतो. फार आनंद आहे की आम्ही सोलापूरमध्ये एक मोठी चांगली I hospital उभी क केलेली आहे. त्याचं उद्या त्याचं इनॉग्रेशन आम्ही करणार आहे आणि इनॉग्रेशन करता करताना आमचं ते वास्तू झाल्यानंतर आम्ही आजपर्यंत अकराशे सर्जरी तर ऑलरेडी फ्री केलेली आहे आणि त त्या हिशोबाने आम्हाला सोलापूरकरांचं सहकार मिळणार आहे, तर त्या हिशोबाने आम्ही चांगलं काम वाढवत जाऊ, ती आम्हाला सगळ्याला एक कॉन्फिडन्स आहे की आम्ही ते करू शकू.
हो.
आपल्या सगळ्यांना धन्यवाद.
मॅडम मॅडम थोडं काय काय सेवा.
Vaishnavi skin hair and laser clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरण यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair regrowth साठी पी आर पी ट्रीटमेंट, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या.
यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये वीस टक्के सूट देण्यात येईल. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता हुले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.